स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण जाणून घेत आहोत वृश्चिक राशीच्या जातकांना गुरु महापरिवर्तित होत आहेत एक मे पासून आणि तुम्हाला ते गुरु कोणते लाभ देणार आहेत, कोणते मोठे तुमच्या जीवनामध्ये बदल घडवून आणणार आहेत, ही संपूर्ण माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपणा सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते की आजचा हा व्हिडिओ अतिशय खास आहे तुमच्यासाठी, तर तो तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत श्रवण करावा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रमंडळी, नातेवाईक यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करण्यास अजिबात विसरू नका. तुमची वृश्चिक रास आहे. गुरुदेवांचं परिवर्तन वृषभ राशीतनं शुक्रदेवांच्या राशीतनं होत आहेत आणि तुमच्या सप्तम भावातनं होत आहे. हा अत्यंत शुभ संकेत म्हणता येईल, कारण ज्यावेळेस सप्तम स्थानामध्ये गुरुदेव येतात त्यावेळेस ते विशेष तुमच्या महत्त्वपूर्ण स्थानावरती दृष्टी टाकतात. हो, महत्त्वपूर्ण हा सगळ्यात महत्त्वपूर्ण शब्द मी वापरलाय, कारण लग्न स्थानावरून आपण आपलं स्वतःचं व्यक्तिमत्व पाहत असतो, आत्मविश्वास पाहत असतो, आपल्या रोजच्या जीवनामध्ये आपण किती सक्षमपणे ते कार्य संपन्न करू शकतो याबद्दलची आपल्या आत्मिक ताकदीबद्दलचा विचार आपण या प्रथम स्थानावरून करत असतो आणि त्या ठिकाणी गुरुदेवांची सप्तम दृष्टी येत आहे. त्यामुळे तुम्हाला या संपूर्ण वर्षभराच्या कालावधीसाठी गुरुदेवांचं हे परिवर्तन विशेष म्हणता येईल. गुरुदेव हे संतती, संपत्ती, विद्या, ज्ञान याचे कारक म्हणून ओळखले जातात. तुमच्या जीवनामध्ये सगळ्यात महत्त्वाचा नवग्रहांमधील ग्रह म्हणजेच सगळ्या ग्रहांचे मंत्रीपद भूषवणारे आपले गुरु महाराज आणि यांचं जेव्हा गोचर आपल्या राशीपत्रिकेतील सप्तम भावातनं होतं त्यावेळेस ते विशेष फलदायी ठरतं. ते कसं समजून घेऊयात. गुरुदेवांच्या प्रथम दृष्ट्या किती आहेत आणि कुठल्या कुठल्या स्थानांवर येत आहेत हे समजून घेऊयात. गुरुदेव हे आपल्या सप्तम भावातनं गोचर करतायत. त्याचबरोबर गुरुदेवांच्या तीन प्रकारच्या दृष्ट्या असतात. प्रथम दृष्टी असते ती पंचम दृष्टी, दुसरी दृष्टी म्हणजे सप्तम दृष्टी आणि तिसरी दृष्टी म्हणजे नवम दृष्टी. गुरुदेव ज्या ठिकाणी असतात तेथील लाभ तर देतातच, पण ज्या ठिकाणी दृष्टी टाकतात दृष्ट्यात्मक शुभ संकेत निर्माण करून देतात, तुमच्या जीवनामध्ये आनंद वृद्धिंगत करून देतात. गुरुदेव ज्या ठिकाणी असतात तेथील वाढ फायदा करतात, परंतु ज्या ठिकाणी दृष्टी टाकतात तेथील विशेष फळ तुम्हाला प्राप्त करून देत असतात. गुरुदेवांची पंचमदृष्टी जेव्हा लाभस्थानावर येते त्यावेळेस लाभ वृद्धिंगत करून देतात, तुम्हाला आर्थिक आवक वाढवतात, असे शुभ संकेत आणतात. गुरुदेव हे सप्तम दृष्टी लग्नस्थानावर देतील, अर्थात तुमचा आत्मविश्वास वाढवतील, शुभ कार्यांमधनं तुम्हाला मोठ्या प्रमाणात कीर्ती प्रसिद्धी प्राप्त करून देतील, महत्त्वपूर्ण कार्यामध्ये योगदान घडवून आणतील.
आध्यात्मिक प्रगतीसाठी सुद्धा उत्तम कालावधी तुम्हाला आता प्राप्त होणार आहे. आता तुमची वृश्चिक रास आहे, तुम्हाला थोडासा मनस्ताप, चिडचिड आणि लगेचच शीघ्र राग येणं असा थोडासा स्वभाव असतो, परंतु या सगळ्या संकटातनं, या सगळ्या अडचणीतनं आता गुरु महाराज बाहेर काढतील, कारण तुम्हाला रागावरचं नियंत्रण आणतील. सगळ्यात महत्वाचा आणि शुभ संकेत तुम्हाला हा असतो म्हणता येईल. आत्मविश्वासामध्ये वाढ झाल्यामुळे नक्कीच तुमचं महत्वपूर्ण कार्य जे तुम्ही मागे टाकलं आहे, काही दिवसांनी करूयात म्हणून मागे ठेवत आहात, ते तेच कार्य तुम्ही सर्वात प्रथम हाती घ्याल आणि त्यामध्ये यश संपादन करून द्याल. गुरुदेवांची देवांची तिसरी दृष्टी म्हणजेच नवम दृष्टी. नवम दृष्टी ही येत आहे तृतीय स्थानावरती. आपल्या जीवनातील तिसरं घर हे महत्वपूर्ण मानलं जातं. याच स्थानावर आपण काय पाहतो तर आपली कीर्ती प्रसिद्धी होईल का, आपल्याकडे कार्यक्षमता किती आहे, पराक्रम आणि परिश्रम आपण किती मोठ्या प्रमाणात करू शकतो, या सगळ्या गोष्टींची माहिती आपण या स्थानावरनं घेतो. अर्थात मग हे किती महत्वपूर्ण स्थान आहे आणि या ठिकाणी जेव्हा गुरुदेव नवम दृष्टी देतील त्यावेळेस तुम्हाला या कार्यांमध्ये नक्कीच वाढ मिळेल. म्हणजेच तुमच्याकडनं परिश्रम खूप मोठ्या प्रमाणात करून घेतील आणि त्या परिश्रमातनं आनंद प्राप्त करून देतील, समाधान प्राप्त करून देतील. हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा. म्हणजेच गुरुदेवांचं परिवर्तन हे तुमच्यासाठी किती विशेष आहे समजून घेतलं. याचबरोबर आता जाणून घेत आहोत की ज्यांना विवाह करायचा आहे, विवाह इच्छुक युवक युवतींसाठी, वधूवरांसाठी संपूर्ण वर्षभराचा कालावधी काय म्हणतो. एक मे दोन हजार चोवीस ते पंधरा मे दोन हजार पंचवीस हा संपूर्ण वर्षभराचा कालावधी तुमच्यासाठी काय म्हणतो. चौदा मे दोन हजार पंचवीस पर्यंत गुरुदेव याच ठिकाणी गोचर करतील वृषभ राशीतनं, आता तुमच्या सप्तम भावातलं. विवाहाचे कार्य नक्कीच सिद्धीस जाऊ शकतं, विवाहाच्या कार्याला गती प्राप्त होऊ शकते. कार्य सिद्धीस जाण्यासाठी काही अडचणी होत्या, समस्या होत्या किंवा स्थळ जुळवताना किंवा एखाद्या व्यक्तीबद्दलची आपली काही शंका कुशंका, कारण विवाहयोग पाहतानाच आपण जन्मलग्न पत्रिकेप्रमाणे पाहतो की दिशा, अंतर, स्थळ कसं असेल, मुलगा किंवा मुलगी काय क्षेत्रामध्ये कार्यरत असेल, अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आपल्या जन्मलग्न कुंडलीप्रमाणे घेतोच. परंतु राशीपत्रिकेप्रमाणे आपण काय पाहतो तर गुरुचं बळ आहे का, कारण गुरुचं बळ ज्यावेळेस असतं त्यावेळेस आपलं विवाहाचं कार्य लवकर सिद्धीस जातं, विना सायास काही अडचणी न येता सिद्धीस जातं. आणि मग हेच महत्वपूर्ण कार्य गुरुदेव परिवर्तित झालेले आहेत एक तारखेपासून, मग तुम्हाला होणारच, त्या कार्यामध्ये तुम्हाला यश संपादन होणारच. म्हणजेच हे शुभ संकेत तुम्हाला आणतील. परिवर्तन कसं शुभदायी आहे हे आपण समजून घेतलं. आता कुठल्या बाबतीमध्ये विशेष काळजी घ्यायची आहे हेही समजून घेणार आहोत. ज्यांचा विवाह झालेला आहे, दाम्पत्य जीवन उपभोगताय, तुमच्यासाठी हा कालावधी उत्तम म्हणता येईल वर्षभराचा, परंतु तुमच्या जोडीदाराच्या आजारपणासाठी किंवा त्यांच्या एकंदरीत करिअर निमित्त किंवा इतर काही गोष्टींमुळे त्यांच्या जीवनातील काही इतर महत्त्वपूर्ण समस्यांसाठी तुम्ही थोड्या चिंतेत काळजीत होता. गेल्या काही वर्षभर आरोग्याच्या तक्रारी त्यांच्याबद्दल जास्त होत्या, त्यांच्या संदर्भात जास्त होत्या, तर त्या सगळ्याच दोषातनं तुम्हाला आता गुरुदेव बाहेर काढतील, म्हणजे चिंतामुक्त करतील, काळजीमुक्त करतील, हे शुभ संकेत आणतील. परंतु एक काळजी विशेष घ्यायची आहे, ती म्हणजे गुरुदेवांची जेव्हा लग्नस्थानावर दृष्टी येते तेव्हा स्वतःमध्ये थोडासा आत्मविश्वास वाढल्यामुळे म्हणा किंवा गुरुदेवांच्या दृष्टीमुळे म्हणा थोडासा अहमपणा जाणवू शकतो किंवा आपल्या बोलण्यातनं तो समोरच्याला लक्षात येऊ शकतो. त्यामुळे विशेष काळजी तुम्ही घ्यायची आहे. नातं दुभंगणार नाही किंवा नात्यावर त्याचा परिणाम होणार नाही या जर गोष्टीची काळजी घेतली तर नक्कीच हा गुरुदेवांचं परिवर्तन हे तुमच्यासाठी यशदायी, आनंददायी, कीर्ती आणि उत्साह प्राप्त करून घेण्यासाठी, समाधान प्राप्त करून देण्यासाठी उत्तमच म्हणता येईल. तर या संपूर्ण वर्षभराच्या कालावधीमध्ये तुम्ही कुठली विशेष उपासना करायची आहे का किंवा ती उपासना केल्याने तुम्हाला लाभ काय होणार आहे हे समजून घेऊयात. संपूर्ण वर्षभराच्या कालावधीमध्ये तुम्हाला गुरुदेव सप्तम स्थानातनं गोचर करतात, आता तुम्हाला सातवा गुरु आहे, शुभ आहे, परंतु दत्त महाराजांच्या सानिध्यात उपासना जर तुम्ही राहिलात तर नक्कीच तुम्हाला गुरूंचं हे परिवर्तन यशदायी होण्यासाठी, लाभदायी होण्यासाठी मदतच होऊ शकेल. मग दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा जप करा किंवा रीम गुरुवे नमः हा जप करा किंवा नवग्रह मंत्रातील गुरुदेवांचा संपूर्ण जप जो आहे तो करू शकता. अशा प्रकारे कुठल्याही उपासनेमध्ये गुरुदेवांच्या राहा, तुमच्या आध्यात्मिक गुरूंच्या राहा, नक्कीच तुमची आध्यात्मिक प्रगती साध्य करून घेण्यासाठी याचा उपयोग होऊ शकतो. तर आज आपण गुरुदेव वृश्चिक राशीला सप्तम भावातनं गोचर करतात, अर्थात सातवा गुरु येत आहे तुम-, तुमच्यासाठी. तर हे गुरुदेवांचं परिवर्तन कसं लाभदायक आहे हे समजून घेतलं, कोणत्या बाबतीत काळजी घ्यायची हे समजून घेतलं. तर आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. त्याचबरोबर आपल्या या चॅनलला भेट द्यायला विसरू नका. यावर अनेक व्हिडिओ अपलोडेड आहेत ज्यामध्ये तुमच्या महत्त्वपूर्ण राशींच्या माहिती आहेत, ग्रहांची माहिती आहे, नक्की समजून घ्या आणि त्या पद्धतीने दिलेल्या उपासना सुद्धा आहेत त्या सुद्धा करा. नक्की जीवन जीवनामध्ये काही अडचणी आहेत, समस्या आहेत, त्यातनं मार्ग निघण्यासाठी याची मदत नक्कीच होऊ शकते. तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी आहेत, समस्या ज्यातनं तुम्ही जाताय तर नक्कीच यातनं सुद्धा बाहेर पडण्यासाठी मार्गदर्शनाची आवश्यकता वाटते, नक्की मला संपर्क करा. माझा संपर्क क्रमांक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसंच स्क्रीनवर सुद्धा शेअर करते. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसोबत, तोपर्यंत आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.